नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी पण आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. कसा होतोय आजचा आपला ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे माझे जे डेली ब्लॉग्स आहेत किंवा रेसिपी व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील.
चल, उलटा घातलाय का?
हा, असं वाटतंय.
छान आहे, राहू द्या.
एवढं नाही कळून येत.
चला. मम्मी कपडे घालून येते.
झालं परत.
जाऊ का मी?
आता आम्ही चाललो आहोत मंदिरामध्ये. आली का? हाय कर शिवांशी, हाय कर. माझ्याकडे चल ना तू. तुला मी घेते. बिचारी पळते तुमच्या माग. तर आता आम्ही आलेलो आहोत इथे मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. आज सोमवार आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी पण आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने आज इथे कार्यक्रम पण आहे, त्यामुळे इथे छान असं डेकोरेशन केलेलं आहे.
गोळी ती का शिवांशीला? काय नाही, पण पाणी घाला.
हम्म?
पाणी घाला नाही का? बाप्पा कर. लाव लवकर मग बसेल. जा पटकन.
दर्शन केलं आहे आणि आत्ता मी आलेले आहे भाजी घेण्यासाठी.
আছে আছে।
तर आत्ताच मी आलेली आहे घरी. मंदिरात गेले, त्यानंतर भाजी घेतली. ब्लॉगमध्ये तर तुम्ही बघितलंच असेल. आता मला जेवण पण बनवायचं आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नेक्स्ट ब्लॉग बघण्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.